एका एकाचित्तीच्या तळाची अठ्ठावीस उंची ऐंशी सेंटीमीटर आहे तर एकूण पृष्ठफळ किती असा प्रश्न लेकरांनो वृत्त चित्तीच वृत्त वृत्तचित्तीच एकूण पृष्ठफळ काढण्यासाठी सूत्र आहे दोन पाय आर कंसामध्ये आर अधिक वृत्तचित्तीच जर का एकूण पृष्ठफळ काढायचं तर त्यासाठीच हे सूत्र आहे हे वेगवेगळे असणारे सूत्र आम्ही पाठ केले पाहिजे कधीकधी स्पर्धा परीक्षा विविध अंगांना आम्हाला प्रश्न विचारते इथं वृत्तचित्तीच्या बाबतीत बोलायचं झालं तर निश्चित पृष्ठफळ विचारले एकूण पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ काढण्यासाठीच हे सूत्र आहे दोन पायची किंमत बावीस इथं आर म्हणजे रेडियस तळाची त्रिज्या अठ्ठावीस मीटर आरच्या ठिकाणी नोंदवा कंस परत आर आहे म्हणून ती परत त्रिज्या मांडायची आणि यच म्हणजे हाईट इथं त्या वृत्तचित्तीची उंची ऐंशी सेंटीमीटर दर्शवत असताना मीटर मध्ये दर्शवायची लेकरांनो नक्षल ऐंशी सेंटीमीटर म्हणजे किती मीटर ऐंशी भागीला शंभर का करायचे तर एका मीटर मध्ये शंभर सेंटीमीटर असतात आता इथे शून्याला शून्य कटला आठ भागीला दहा म्हणजे शून्य पॉईंट आठ मीटर किती उंची आम्हाला लाभते प्राप्त होते आता करायचं काय सात चूक अठ्ठावीस दोन गुणीला बावीस गुणीला चार कंसामध्ये ही बेरीज अठ्ठावीस पॉईंट आठ हा गुणाकार संबंध एकशे शहात्तर याला गुणिला अठ्ठावीस पॉइंट आठ आता एकशे शहात्तर गुणिला अठ्ठावीस पॉइंट आठ हा गुणाकार करायचा पाच हजार अडुसष्ट पॉइंट आठ चौरस मीटर हे त्या वृत्तीची मृतशिक उर्त एकूण पृष्ठफळ असेल ओके हे या प्रश्नाचं उत्तर चित ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव करता येईल